काय ते? देवरच समाज आहे ते छत्तीसगडी भाषेतले. नाही, देवरामध्ये नाही.
शासनाचं मत आहे की तुम्ही असं करतच नाही आहे, काहीच नाही असं तुमचं. आम्ही सर्वे केला आहे. आता आपलं आरक्षण रद्द झालं ओबीसीचा, आता पुन्हा सर्वे होईल. त्याला असं आहे की तुम्ही डुकरं पाळत नाही, तुम्ही काय करता, चण्या फुटाण्याचे धंदे करता, असं डावलाडावली चालू आहे.
आणि त्याच्यामध्ये चांगले पैसे कमवता तुम्ही, चांगले सजन आहात.
पण आता आम्ही सांगून राहिलो की नाही, आम्ही डुकराचा व्यवसाय आमचे लोक करतात आता, म्हणून ते आम्हाला दाखवणार.
हो.
आता ते दाखवणं म्हणजे कसं दाखवाल? आता तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही दाखवले असते.
हो.
आता तुम्हाला नाही कळत म्हणून आम्हाला यायला लागते इथं. आता आम्ही भंडाऱ्यावरून आलो सगळे लोक.
अरे.
पुरातन काळात भरपूर लोकांनी हे व्यवसाय करायचे, खूप करायचे, बरोबर आहे.
आधी करायचे, आधी म्हणजे ढिवर समाजामध्ये एकंदरीत पूर्णच
परंतु
यांच्याकडे काही
व्यवसाय होते.
परंतु त्याचा
डॉक्युमेंटेशन वगैरे आहे का त्याच्यामध्ये?
बरं,
डॉक्युमेंटेशन कुठेही नसल्यामुळे ह्या अडचणी आल्या.
हो.
तुम्हाला कुठे कधी म्हणजे डुकरं काऊन पाळता बुवा, किंवा असं एखाद्या ग्रामपंचायत तुम्हाला पत्र दिलं असेल, नोटीस
ग्रामपंचायत कडून
हो.
दिला असेल, असं नोटीस वगैरे तुमच्याकडे आहे
हो. नाही, तशी नोटीस वगैरे नाही.
का? किंवा पोलीस स्टेशन वगैरे एखादी नोटीस दिलं असेल, डुकरं पाळू नका,
एखादी एक
नाही नाही.
गलतचं काम आहे, किंवा एखादा रोग
रोग प्रादुर्भाव जेव्हा होते ना तेव्हा
हत्तीच्या ग्रामपंचायतवाल्यानं म्हणलं होता का डुकरं वगैरे नाही पाहिजे म्हणून सनी तोंडी म्हणलं होतं.
वगैरे होतं असं तोंडी म्हटलं होतं, असं पत्र नाही दिलं.
असं पत्रव्यवहार नाही केला.
असं काय हो, पत्र वगैरे नाही दिलं असं कलेक्टर वगैरे काय दाखवलं
ती अडचण आहे आपली की आपल्याला पत्र काऊन नाही देत.
नाही, त्याने काहीच नाही दिलं.
मग याचा टॅक्स घेत असाल ना?
घराचा टॅक्स घेतात त्याच्या रूम अलगच आहे ना त्याचा.
हां, मग त्याच्या रूम अलग आहे, पण मग ते तुमच्या याच्यावर आहे का?
रेकॉर्ड
वराह पालनाचा रेकॉर्ड आहे का?
रेकॉर्डवर
हा, रेकॉर्ड आहे ना.
दिसतं पाहिजे ना आम्हाला.
तो असं आहे का रेकॉर्ड वगैरे, लिखित आहे का तुमच्याकडे?
तो लिखित कुठे आहे का तो रेकॉर्ड?
लिखित म्हणजे कसं म्हणजे तो
एक चढणारी दिलं माझ्या भोसडीच्या
अरे बाबा, ग्रामपंचायत आपल्याला विचारते तुम्ही काय करता, कोंबड्या पाळता, त्यांच्याकडे रेकॉर्ड
त्या जीवन
कुक्कुटपालन.
मिळते, कुठले कुठले व्यवसाय करते, कोंबडी पाळते, मजुरीला जाते, डुक्कर पालन करते किंवा
हा, व्यवसाय संबंधित
याच्यावर तुम्ही लोन वगैरे घेतलात का?
चणे फुटाणे विकते, अशा पद्धतीचे व्यवसाय टाकते ना ते.
नाही, लोन वगैरे तर नाही घेतला.
मग डुकराची खोपडी जी आहे तुमची, तुम्ही कर देतो म्हणजे त्याचा तर काही असा उल्लेख असेल ना, रहिवासी आणि तुमच्या याच्यासाठी. जसा कास्तकाराच्या घरी कसा गोठा राहते, गोठा एक भाग आणि रहिवासीचा एक भाग, त्यासारखा तुमचा वराह पालनासाठी एक भाग.
नाही नाही, तसं काहीच नाही.
आणि
आडनाव काय तुमचं?
माफीवर करा.
त्याच्या सांग ना, ज्याचे ज्याचे आहेत त्याचे
तू सांग ना काय
पूर्ण नाव सांगा ना, पूर्ण नाव सांगा,
या जगा.
पूर्ण नाव सांगा.
नाव सांग ना पूर्ण.
धन्यवाद.
अरे यार, इतके तुम्ही कशाले हे करून नान्य तू नान्य, मी केवट,
अरे घाबरत नाही मी, तू सांगत आहे. मी म्हणलं आता माझं नाव सांगतो.
नाही नाही नाही, खेडकर.
हे डॉक्टर मानकर सर आहेत, हे भोयर सर आहेत, ते मकरे आहेत, गोविंद मकरे, हे खेडकर सर आहेत.
म्हणजे माझं कसं आहे, मी फक्त बाहेर जाऊन आणतो धंदा फक्त कटायचं चालू माझं
आता हिवऱ्यामध्ये असे आडनाव आहेत ना, केवट आहेत की नाही वाकेस आहे?
थोडंसं थोडंसं देसायगंज.
वळसा वळसा
वळसे प्रॉपर वळसा जेव्हा का कुठं राहता वळसा?
हो.
टावेली ये, टावेली.
अरे वळसा म्हणजे आमचा एरिया आहे तो आमचा.
टावेली ये.
काय नाव
सोनू.
टावेल नेऊन दे ना.
तुला गोपी आहे का?
गोपी नाही.
तिकडे आहे ना.
शिवमाला आंघोळ धुता का विचारा.
आंघोळ करते का शिवा?
नाही, इकडे या.
हा.
आम्ही दवा लावून देतो, या.
जा ना मग.
किती डुकर आहे तुमच्याकडे?
दोनच आहेत.
म्हणजे तुम्ही जास्त खरेदी करू
हो, खरेदी करू.
खरेदी विक्री.
म्हणजे जास्त पालन नाही आहे.
नाही पालन.
जसं हे पाळतात तसं यांचं पालन नाही आहे. हे फक्त धंदा करतात, म्हणजे बाहेरून आणतात.
95 52 17 54 51.
म्हणजे तुम्ही घराला लागूनच ठेवतात असे
नाही नाही, कोणीच नाही. आजपर्यंत कोणी म्हणला
आता हा व्यवसाय कसा आहे, किडसवाना म्हणतात की नाही लोक आजूबाजूचे.
हो, म्हणतात म्हणा.
तुम्हाला कधी म्हटलं का बे ढिवऱ्या की तुम्ही डुकरं
काय दुसरा पाळतात?
बोलते पर
तोंडी तोंडी बोलते.
आता याच्या कधी रिपोर्ट दिली का त्याच्या का बुवा आम्हाला ढिवऱ्या म्हणजे जातीवाचक शब्द.
बोलतात पर आम्ही कसं आहे?
असं करत
हे आमचे म्हणजे पूर्ण म्हणजे ढिवऱ्याचीच लाईन, सगळे एका नासऱ्याचा धंदा करतात.
हो, तो तर माहिती आहे. आता आपल्याजवळ तो काय पुरा व्यवसाय तो गेला डुकराचा, आता तो सगळे मच्छी करते.
तो खूप मोठा दिसते ना, ते बिजनेससाठी म्हणून ठेवला आहे का?
नाही, तो कशी गेलाय.
हा? हो का?
न राहिलं.
तुझे वडील वगैरे?
माझे वडील वगैरे वर्षालाच राहायचे.
तिकडे करतात का हे धंदे?
नाही, कास्ट वगैरे कसे म्हणते.
तुम्ही वळसा देसाईगंजचे?
हो का?
नाही, ते पूरब वगैरे हा तो लागते, ते जुना पुराणा पूरब कोण आहे?
तर मग तुमच्याकडे प्रूफ नाही आहे?
प्रूफ नाही आहेत का तुमच्याकडे?
कास्ट वगैरे.
नाही, वस्ती कुठली? वडसाची?
हो, वर्षाची.
तो असेल ना पुरुष आजोबा वगैरे वडील वगैरे काही आकाशात
आजोबा वगैरे.
वस्ती है सोय त्याची, याची वस्ती है सोय तिजगडच अगोदर पासून.
तुमचं आडनाव काय तुमच्या वडिलाचं? तुम्ही कुठले शिवर? तुमची वर्षाची मुलगी मागितली.
तिकडं पण हे करतात का हे धंदा?
हा, वर्षामध्ये खूपच आहेत.
वडसात?
नाही, आमचे लोक नाही, तिकडे वड्डार समाजचे लोक.
पवनी वगैरे खूप आहेत.
हा, पवनी.
पवनीला शिवरकर आहे.
नाही नाही नाही, हे हे धंदा करणारे आपले लोक आहेत का तिथं?
हो, आहेत ना.
पवनीतले आहे, पोहणी म्हणजे.
पण ढेवर ना सर, ढेवर समाज.
जीवन समाज पाहिजे ना बाबा.
हां.
प्रकाश पचारे आहे, तुम्ही करते का डुकरं विकते?
प्रकाश पचारे सोसायटी
फेमस आहे ना, तेवढा मोठा माणूस.
वाचनालय, ढिवराचं वाचनालय खोलला त्यांनी, माहित नाही?
तो असं करते का? तो डुकरं पाळते का?
माहित नाही आता, पोचते नाही पोचत.
घुमतच नाही जात तेवढा.
तिकडे तिकडे एरियात जातच नाही ते.
म्हणजे पिसा वगैरे नाही ना?
हा? कसा रे या व्यवसायाबद्दल
असं मग या सगळ्या याच्यामध्ये तुम्हीच करता का?
फक्त आम्ही.
थोडासा फोटो ले का?
किती दिवसापासून करता?
फोटो ले इनकी.
किती वर्ष झाले?
म्हणजे आजा
नाही
आजा आजा पड आजापासून चालू आहे.
तर मग 20 वर्षाला काय जास्त
म्हणजे जास्तच
ते जास्तच झालं.
आहे.
पारंपरिकच असेल तो, तेच तर म्हटलं.
आहे पारंपरिकच जी, पण आता हे काय लोन म्हणजे बिलकुल घेतलेच नाही का तुम्ही?
नाही नाही, डुकराचं लोन इकडे आला बी नाही ना, कधीच नाही आला.
आला नाही. असतात सुविधा पंचायत समिती,
हा हा, इकडे
पण ते आपल्याला माहीत नाही, आपण घेतच नाही ना.
गट्टू बा.
हा, जवळ
जसं कुक्कुटपालनची हे होते ना, एक लोन भेटतो किंवा मग बँक लोन देते, असंही होते.
हो. कारण तू तिथे आहेस ना, एकच फोटो काढतो.
काही नाही घाबरण्यासारखं.